मी माणिकरावांचं या ठिकाणी जरूर अभिनंदन करीन, काँग्रेसचं जरूर अभिनंदन करीन. या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी आणि शेका पक्षाची आघाडी 5 वर्ष सातत्याने पुढे चाललेली आहे, पण काँग्रेस पहिल्यांदा या आघाडीमध्ये भरभक्कम येते. alibag काँग्रेसचं सुद्धा जाहीर आभार मी मानतोय, मधु ठाकूरचे पण जाहीर आभार मानतोय की या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर या देशामध्ये लोकशाही आणि संविधान जपण्याचं आणि या ठिकाणी राहुल गांधींना पंतप्रधान करायची जी भूमिका आज सर्व आघाडीने घेतलेली आहे, त्याच्यासाठी आज जो माणिकराव माझ्या बाहेर जाणार मला खात्री होती, पण alibag च्या काँग्रेसची मला चिंता होती, ती चिंता आज खऱ्या अर्थानं दूर झाल्याबद्दल मी त्यांचं जाहीर या ठिकाणी आभार मानतो आहे. माणिकराव जगतापांच्या नेतृत्वाखाली असलेली काँग्रेस, या जिल्ह्यातला शेका पक्ष आणि या जिल्ह्यातली राष्ट्रवादी ही एकत्र आल्यानंतर जर या ठिकाणी जर आम्हाला इथे मताधिक्य मिळालं नाही तर आम्हाला रिटायरमेंट घ्यावी लागेल असं मला वाटतंय आणि मग आम्हाला घरी बसावं लागेल की बस झालं आता राजकारण असं वाटायला लागेल. इथे उद्या बोलतील की यांना रिटायरमेंट करणार आहे, पण शेका पक्ष आणि जयंत पाटील एक असा आहे, एकदा शब्द दिला की शब्दाला कायम राहण्याचं काम शेका पक्षाने केलेलं आहे. मग उमेदवार कोणी असो कोणी असो, जो शब्द दिला त्या शब्दाप्रमाणे या ठिकाणी आपण घेतो. इथे आमचे पेशमाम आहेत, त्यांचे आमचे कौटुंबिक संबंध आहेत. त्यांनी दत्ता पाटलांसाठी 95ला 96ला जोरात काम केलं होतं, पण दुर्दैवानं 98ला मी त्याला पाठिंबा देऊ शकलो नाही. मी अली कौचाळीला शब्द दिला होता, मी त्यांना सांगितलं पुढल्या वेळेला करू, नाही तर पेशवांचं आणि जिल्ह्याचं राजकारण वेगळं असतं. ही परिस्थिती आहे, ज्या चुका झाल्या, पण आता म्हणतात 60 वर्षानंतर अक्कल येते. मला पण 63 वर्ष झाली, आता मला अक्कल जास्त यायला लागली. पेशवा घाबरू नका, तुम्हाला पण आम्ही मोठे करू, घाबरू नका. म्हणून या ठिकाणी मी तटकरेंचा नेहमी भावी खासदार म्हणून उल्लेख केला आणि राष्ट्रवादीचे नेते आणि या देशाचे नेते माननीय पवार साहेबांकडे मी मागणी केली. या दोन्ही मतदारसंघामध्ये पार्थ पवार आणि सुनील तटकरेंची मागणी मी 2 वर्षापूर्वी पवार साहेबांकडे केली. मला वाटतं वळसे पाटलांच्या वाढदिवसा समारात जाहीर सांगितलं की यांना एकदा दिल्लीला पाठवा की मग raigad मला मोकळा आहे. पण आता नातं एवढं अतूट झालंय की तटकरे आणि जयंत पाटील आता आयुष्यात कधी वेगळे होणार नाही हे खात्री द्या, कोणी किती काही बोलू. आणि म्हणून मी निश्चितपणे सांगतो, खऱ्या आजची मीटिंग आपल्याला घ्यायचीच नव्हती, पण आमचे alibag चे नगरसेवक प्रदीप नाईक यांनी आग्रह केला की 5-10 मिनिटं तरी भाई बोलून गेलं पाहिजे, म्हणून सकाळी सर्वांना फोन केले आणि तुम्ही या ठिकाणी आलेत. निवडणूक आचारसंहितामुळे 5च लोकांनी जायचं आहे, आज पण 5च लोकांनी जायचं आहे. ज्यांनी नॉमिनेशनवर सही केली, पत्रकारांना सांगण्यासाठी बोलतो. आणि त्या ठिकाणी म्हणजे तुम्ही उलटच उलट नका, मीनाक्षी पाटलांची सही आधीच झाली फॉर्मवर, ती माझी ज्येष्ठ भगिनी आहे आणि पक्षामध्ये ज्येष्ठ आहे, म्हणून मला जाता येणार नाही तर उद्या आधीच चौकट टाकाल जयंत पाटील गैरहजर, माणिकराव जगताप जातील, 5 जातील, कुठेही फरक नाहीये. त्याच्यापेक्षा चांगल्या चौकटी तुम्हाला पुढल्या दिवसापासून देत जाऊ. तुम्हाला मागाहून माणिकराव आहेत, मी आहे, सुनीलजी आहेत, अशा चौकटी देऊ की मग तुम्हाला भरपूर होईल. सगळ्या इतिहास काढायच्या या 8 वेळचा भास्करराव संपूर्ण, परत तुम्हाला या ठिकाणी तोंड बघता येणार नाही, रायगडकडे नाही रत्नागिरीकडे पण किती येणार नाही, अशी सोय आम्ही निश्चितपणे तुम्हाला करून देऊ. आल्यानंतर नाही ऐकलं नाही, चुकी झाली, चुकी झाली, चुकी झाली, काय करणार, जाहीर कबूल करतो. वाटलं तेव्हा वेगळे वातावरण होतं, म्हणून सांगितलं तेव्हा 60 वर्षाच्या पेक्षा कमी होतो ना, 60 नंतर अक्कल येते, त्याच्यामुळे त्या पद्धतीची अक्कल झाली. आणि म्हणून मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.